Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस करता जे विविध प्राधिकरणाचे पसंतीक्रम द्यायचे आहेत त्याबद्दल बऱ्याच जणांचे मेसेज आले, कमेंट आल्या, थेट फोन करून विचारलं की मला लीड कमी आहे तर मी पसंतीक्रम देताना पहिल्यांदाच डायरेक्ट मुंबईची प्राधिकरणं दिली तर मला ते पहिल्यांदा मिळतील का, लवकर इतर उमेदवारांच्या आधी मिळतील का? तर हे जे कन्फ्युजन आहे बऱ्याच उमेदवारांना की लीड कमी आहे किंवा मार्क्स कमी आहे, ज्या उमेदवारांना कट ऑफ पेक्षा म्हणजे चांगले मार्क्स आहेत त्या उमेदवारांना त्यांची चॉईस मिळेल त्याबद्दल दुमत नाही, परंतु ज्या उमेदवारांना थोडीशी मार्क्स कमी आहेत, लीड कमी आहे म्हणायचं आहे किंवा जे अगदीच काटावर आहेत त्या उमेदवारांचं हे कन्फ्युजन आहे की आम्हाला चांगली कार्यालय मिळणार नाहीत, मग आम्ही डायरेक्ट तीच मुंबई किंवा इतर लांबची कार्यालय टाकली तर काय प्रॉब्लेम येईल का, म्हणजे आम्हाला ती पहिल्यांदा मिळतील का इतर उमेदवारांच्या आधी. तर हे जे कन्फ्युजन आहे तुमचं, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कन्फ्युजन पूर्ण दूर होईल. तर मित्र हो, लिस्ट तयार करत असताना सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, राज्यसेवेचे ज्यावेळेस प्रेफरन्स द्यायचे असतात त्यावेळेस राज्यसेवेतला प्रत्येक उमेदवार हा त्याला अपेक्षित पद कोणतं असतं त्यानुसार तो प्रेफरन्स देत असतो. भले त्याच्याकडे ती गुणवत्ता नसली तरी त्याचा प्रेफरन्स हा त्याला जी ड्रीम पोस्ट आहे, ज्याला ती मिळावी अशी अपेक्षा आहे, तेच पहिल्यांदा टॉपला प्राधिकरण किंवा तो विभाग प्रेफरन्स ठेवत असतो. मग तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की राज्यसेवेतल्या उमेदवाराला माहित असतं की मला नायब तहसीलदार सुद्धा मिळणार नाही किंवा मिळाली तर अगदी शेवट मिळेल, तरी सुद्धा त्या उमेदवाराचा पहिला पसंतीक्रम हा डीसी असतो किंवा डीवायएसपी असतो किंवा एसएसटी असतो. म्हणजे त्याच्याकडे गुणवत्ता कमी आहे तरी देखील त्याचा प्रेफरन्स हा डीसी असतो. तशाच पद्धतीनं लिपिक टंकलेखकच्या बाबतीत सुद्धा तसंच तुम्हाला करायचं आहे. याचा फायदा कधी होणार आहे, ज्यावेळेस ऑप्टिंग आउट होईल त्यावेळेस तुम्हाला तो फायदा होणार आहे. आणि तुम्ही जर डायरेक्ट मुंबईची किंवा लांबची कार्यालय किंवा जी जास्त जिथं फोकस नाही ज्या कार्यालयांकडे, ती जर पहिल्यांदा प्राधिकरण दिली, तुमच्याकडे गुणवत्ता असून देखील तुम्हाला इतर चांगलं कार्यालय मिळणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला असं कधीच वाटणार नाही की आपण पहिल्यांदा मुंबई का टाकावं किंवा गडचिरोली का टाकावं. तुम्ही स्वतःच्याच जिल्ह्याचं सगळ्यात टॉप तुम्हाला जे नेहमीच वाटतं की मला ते मिळावं तेच तुम्ही पहिला क्रमांक टाकाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक दिले आहेत तिथं जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन होऊ शकता आणि वेगवेगळे व्हिडिओ दिले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा तुम्हाला आय बटनवर सुद्धा दिसत असतील, महास्पर्धाच्या प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर सुद्धा वेगवेगळे तुम्हाला व्हिडिओ अपलोडेड दिसतील, त्यातून तुम्ही तुमच्या अपेक्षेनुसार माहितीनुसार तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तुम्ही जर पुण्याचे असा किंवा सोलापूरचे असा आणि तुम्हाला सोलापूरचे असून तुम्हाला माहित झालंय की मला पुरवठा शाखा जो आहे तो मिळणार नाही, तरी देखील तुम्ही पुरवठा शाखा हा पहिला प्रेफरन्स द्यायचा आहे.
तुम्ही म्हणाल की मिळणारच नाही तर का द्यायचा, परंतु अशी वेळ येऊ शकते की तिथं येणारे प्रेफरन्सेसचे जे इनपुट्स आहेत, म्हणजे जे प्रेफरन्स देणारे उमेदवारांची संख्या आहे, ऑप्टिंग आउटची संख्या आहे, त्यातून विचार करता तुमच्यावर सोलापूर असेल किंवा त्याच्यापेक्षा खालचा पर्याय असेल ही संधी मिळू शकते. जर तुम्ही सोलापूरच्या आहात, एकशे दहा मार्क्स आहेत आणि तुम्हाला माहित आहे की सोलापूर मिळणार नाही आणि तुम्हाला मिळणार आहे असं वाटतंय की एकशे दहा मार्क्सला मला मुंबई कुठलं तरी मिळेल आणि ते तुम्ही टाकून दिलं आणि अशी वेळ येते की एकशे दहा मार्क्सला मुंबईला इथं तुमचं सिलेक्शन होतं, परंतु सोलापूरचं मेरिट एकशे आठ लागतं. मग तुम्हाला असं दुःख वाटतं की माझं एकशे दहा मार्क्स असून मला मुंबईला यावं लागलं आणि सोलापूरला एकशे आठ मेरिट लागलेलं आहे त्या पुरवठा शाखेचं. मग तुमच्याकडे पर्यायच नसतो की ह्या सोलापूरपर्यंत यायचा आहे, कारण तुमचा मुंबई हा प्रेफरन्स पहिला असतो आणि हा तुमचा दुसरा असतो किंवा पन्नासावा असतो. त्यावेळेस तुम्हाला हे तुम्ही मुंबईची सगळी अठ्ठेचाळीस पहिल्यांदा टाकली आणि नंतर एकोणपन्नासला जर सोलापूर टाकलं तर अठ्ठेचाळीस मध्ये हे चेक करणार, त्यामध्ये पहिल्या सोलापूरपर्यंत येईपर्यंत ते चेक करणार की कुठं तुमची गुणवत्ता सिद्ध होते. मुंबई या ठिकाणी सिद्ध होत असेल हेच तुमचं फायनल होणार. दोन नंबरला तुम्ही डीजीपी ऑफिस मुंबई दिला असेल किंवा तुमचं कलेक्टर ऑफिस मुंबई असेल तरी सुद्धा ते चेक करणार नाही, तिथं तुमचं अलॉटमेंट फायनल करून टाकणार. मग तुम्हाला संधीच राहत नाही की सोलापूरला एकशे आठ मार्कावर माझं सिलेक्शन झालं, तिथं तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर पहिल्या प्रेफरन्सेस नुसार तर तुमचं ते फायनल झालं. त्यामुळे तुम्ही पहिला प्रेफरन्स कोणता देताय तिथं जर गुणवत्ता कमी मार्क्सला ते मेरिट लागलेलं असेल तर तुम्हाला ह्या खालच्या दोनशे ऐंशी पर्यंत चान्स नाही. त्यामुळे प्रेफरन्स देताना सगळ्यात जास्त तुम्हाला आवडीचं ठिकाण, ऑफिस ते जे असेल तेच तुम्हाला द्यायचं आहे. मग तुम्हाला तिथं सिलेक्शन हो अगर न हो, कारण तुम्हाला माहित नाही की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असेल किंवा त्यानंतर जनरल मेरिट लिस्ट मधून तुमचे जे ऑप्टिंग आउट होणार आहेत ह्यामधून ते तुमचं परत ना हे जे विभाग आहेत त्यांची अलॉटमेंट आहे ती परत ना चेंज होणार आहे. त्यामुळे संधी तुम्हाला कधी मिळेल सांगता येत नाही. परंतु इथं मुंबई नंतर तुम्हाला वर कुठं जाण्याचा चान्स नाही, खाली तुम्ही येऊ शकत नाही, कारण तुमचं इथंच पहिल्याच ऑप्शनला फायनल सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळे लिस्ट तयार करत असताना सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्हाला वाटत असलं मी पुण्याचा आहे, माझं सिलेक्शन पुण्यालाच झालं पाहिजे, तरी देखील तुम्ही पुण्याचाच पहिला प्रेफरन्स द्यायचा आहे. तुम्हाला तुमची गुणवत्ता असेल, तुम्ही हे मुंबई एकशे दहा आहे, तुम्ही जरी दोनशे ऐंशी नंबरला टाकलं तरी तुमचं ते सिलेक्शन होणारच आहे. एकशे दहा मेरिटच्या आत जिथं जिथं मेरिट लागेल तिथं तिथं तुमचं ते प्राधिकरण पडताळणी करून पाहणार आहे की एकशे दहा मार्क्सला कुठं कुठं ह्या उमेदवाराचं सिलेक्शन होऊ शकते. गुणवत्तेनुसार आहे. आणि प्राधिकरण तुमचं जे तर टॉपला सगळ्यात वरच्या ठिकाणी म्हणजे एक दोन तीन असं दोनशे ऐंशी पर्यंत चेक करत येत नाहीत ते. तुमचं मेरिट पहिल्या प्राधिकरणासाठी पाच जागा आहेत आणि पाच जागेसाठी पहिला उमेदवार, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा ह्या प्राधिकरणासाठी जवळपास दोन हजार उमेदवारांनी प्रेफरन्स दिले असतील. पाच जागा आहेत, टॉप मोस्ट उमेदवार सिलेक्ट करणार ह्या दोन हजारातला इथं पहिला प्रेफरन्स आहेत म्हणून समजा त्याला दोनशे साठ मार्क आहेत, इथं गेला. दोनशे अठ्ठेचाळीस वाला दुसरा असेल समजा ह्या दोन हजारातला तिथं गेला. तिसरा असेल दोनशे सत्तेचाळीस, दोनशे शेहेचाळीस आणि दोनशे पंचेचाळीस समजा हा पाचवा उमेदवार इथं सिलेक्ट केला ह्या पाच जागेसाठी. त्यानंतर ह्या उमेदवारांचा दोन नंबरला त्याचं जे प्रेफरन्स आहे तिथं या तीन नंबरला, चार नंबरला दोनशे ऐंशी पर्यंत अजिबात सर्वे करून बघितला जाणार नाही. हे उमेदवार दोनशे साठ पासून दोनशे पंचेचाळीस पर्यंत ह्या पाच जागेसाठी या दोन हजार उमेदवारांमधून सिलेक्ट होत असतील पहिल्या प्रेफरन्ससाठी, तर त्यानंतर त्यांची दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दोनशे ऐंशी पर्यंत पडताळणी करून पाहिली जाणार नाही. त्यानंतर काय होईल, दुसरा जिल्हा कुठला असेल किंवा दुसरी दोनशे चव्वेचाळीस पासून किंवा इतर उमेदवारांची पडताळणी करण्यासाठी काय करेल, ज्या जिल्ह्याच्या तीन जागा आहेत मग ह्या ठिकाणी प्रेफरन्स देणाऱ्यांची संख्या अकराशे उमेदवार असेल, त्या टॉप टॉपर उमेदवार कोण आहे कॅटेगरीचा किंवा ओपनचा ते बघितलं जाईल. आणि मग दोनशे चव्वेचाळीसचा उमेदवार टॉपर आहे ना इथला, मग ह्याचा प्रेफरन्स ह्याच ठिकाणी होता ना, कारण इथं जरी असला तिथं तर पाच जागेच्या खाली तो सिलेक्ट झाला नव्हता. आता इथं तो टॉपर असेल एखाद्या विभागाला तीन जागेसाठी दोनशे चव्वेचाळीस, दोनशे त्रेचाळीस, दोनशे बेचाळीस असेल किंवा दोनशे एकोणचाळीस असेल, दुसरा कोण नसेल इथं, त्यांचं सिलेक्शन होईल. त्यानंतर त्यांच्या खालची जी प्राधिकरण असतील ते चेक केले जाणार नाहीत. त्यामुळं सिलेक्शन तुमचं जर वर होणार नाही तर ते जोपर्यंत चेक करत जातील खाली आणि तिथं तुमची गुणवत्ता आली एकशे दहा मार्काला की तुम्हाला ते सिलेक्ट होईल, सिलेक्शन होईल, त्याच्यानंतरचे खालचे प्राधिकरण चेक करून घेतली जाणार नाही. त्यामुळं लिस्ट बनवताना तुम्हाला मिळत नाही ना तरी देखील तुम्ही तो ऑप्शन टाकायचा आहे, तुम्हाला कुठं ना कुठं मिळणारच आहे. आणि कुठं ना कुठं म्हणजे काय दळभद्री मिळणार नाही, तुमची गुणवत्ता जिथं सिद्ध होईल तिथं तुम्हाला मिळणार आहे, मग ती जालन्याची असो पण किंवा सोलापूरची असो किंवा मुंबईचा असो. त्यामुळं प्रेफरन्स देत असताना तुम्हाला सगळ्यात मोस्ट जिथं आवडीचं आहे तुम्हाला ते अपेक्षित आहे की असं वाटतं तुमचं की एक नंबरला मला पुणेच पाहिजे, मिळो अगर ना मिळो, दोन नंबर पुणे नाही मिळालं तर मी नगरला अहमदनगरला नोकरी करायला तयार आहे, तीन नंबरला मग सोलापूर बरं वाटतंय मला, सोलापूर द्या. आणि तुम्हाला इथं सिलेक्शन नाही झालं, इथं नाही झालं, इथं नाही झालं, चार नंबरला कुठं मग जालनाला तुम्ही प्रेफरन्स दिला, इथं झालं तर काय हरकत आहे, तुम्हाला हिथं मिळणारच आहे. इथं त्यांनी पडताळणी करून बघितली तुम्ही आहे का, तुमची गुणवत्ता आहे का, नाही ना, तर काय हरकत नाही. पण जर सोलापूरची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी वेळ आली असती आणि तुमचा प्रेफरन्स जालन्याच्या खाली असता आणि जालन्यालाच तुमचं सिलेक्शन झालं असतं तर सोलापूरला पडताळून पाहिलं असतं का, अहमदनगरला पडताळून पाहिलं असतं का? हे जर जालन्या खाली असते, पुणे जर हा जालन्याच्या खाली असता तर पडताळून पाहिलं असतं का? नाही, कारण जालन्याला गुणवत्ता सिद्ध होती ना तुमची तर जालना सिलेक्ट करून दिलं असतं. त्यानंतर खालचे एकही ऑप्शन चेक करून बघितला नसता. भले तुम्हाला पुणे लय आवडीचं होतं, नगर आवडीचं होतं, सोलापूर आवडीचं होतं, घेणं देणं नाही, तुम्ही जिथं ना जालन्याला सिलेक्ट होताय ना विषय संपला. त्यामुळं लिस्ट तयार करत असताना कोणीही असं वाटू देऊ नका मला तिथं मिळणार नाही, लय मेरिट आहे, लय टफ आहे, पुणे एक नंबर असतं, सगळ्यांचा डोळा त्याच्यावर आहे, तसलं डोक्यात ठेवू नका. तुम्ही ते पहिल्यांदा टाका, दुसऱ्यांदा टाका, तिसऱ्यांदा टाका, काही फरक पडणार नाही. फक्त पडताळणी करून पाहिली जाईल, गुणवत्ता सिद्ध झाली तर तुम्हाला ते दिलं जाईल. तर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता किंवा पर्सनल व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल, महत्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.